मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोज जरांगे पाटील यांची आंतरवली सराटी ते Mumbai निघालेली आहे. रांजणगावमध्ये त्यांचं अतिशय जोरदारपणे स्वागत करण्यात येत आहे. रांजणगावमध्ये या चौकात आजूबाजूच्या इमारती जर बघितल्या आपण तर सगळीकडे लोक त्यांच्या स्वागतासाठी सज्ज आहेत. अक्षरशः इथे मुंगीलाही पाय ठेवायला जागा नाही असंच आपल्याला या जागेचं वर्णन करावं लागेल. इतक्या मोठ्या प्रमाणात इथे लोक त्यांच्या स्वागतासाठी आहेत. रांजणगावकरांनी भव्य अशी स्वागताची तयारी केलेली आहे. आपण हे क्रेन बघतो आणि क्रेनला लावलेला हार आणि जरांगे पाटील यांचं आगमन किती मोठ्या प्रमाणात लोक त्यांच्या सोबत आहेत याचं दर्शन आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून होत आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जरांगे पाटील यांच्या स्वागतानिमित्त रांजणगावच्या महिला करतायत. पुढे जोरदार असा डीजे या ठिकाणी आहे आणि आपण बघतो डीजेच्या पाठीमागे असंख्य तरुण फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नृत्य करत आहेत आणि त्याच्या पाठीमागे जरांगे पाटलांची प्रचंड विराट अशी रॅली रांजणगावमध्ये दाखल झालेली आहे. पुण्याच्या रांजणगावमध्ये जरांगे पाटलांचं अतिशय भव्य स्वागत या ठिकाणी होत आहे. Mumbai च्या दिशेने मराठ्यांचं आग्यामोहळ आपल्याला जाताना दिसत आहे. तयारी आणि या डीजेच्या पाठीमागे असे तरुण हजारोंच्या संख्येने तरुण या ठिकाणी नृत्य करतायत आणि जरांगे पाटलाची तयारी. आपण जर बघितलं इमारतीवरती लोक जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी उभे आहेत. या बाजूला जर बघितलं तर इकडे देखील लोक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इमारतींवरती आपल्याला उभे दिसत आहेत. सगळीकडे जिकडे तिकडे लोक जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. जरांगे पाटलांची ही पदयात्रा आपण लाईव्ह बघतो आहोत. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे पाठवा. या रॅलीमध्ये प्रचंड विराट अशी संख्या आपल्याला पाहायला मिळत आहे. महिला, पुरुष आणि तरुणांनी एक ठेका धरलेला आहे. जरांगे पाटलांचा अतिशय जोरदार जल्लोषात रांजणगाव नगरीमध्ये स्वागत करण्यात येत आहे. डीजेच्या तालावर या ठिकाणी मुलं नृत्य करतायत. जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी ही विराट रॅली या ठिकाणी निघालेली आहे. किशोरजी जगताप साहेब विचारतायत कुठपर्यंत रांग आहे. फार मोठ्या प्रमाणात आहे. आपण दादा हॅलो.
जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित आहेत. जरांगे पाटलांची पदयात्रा कितीतरी किलोमीटर पाठीमागे विस्तारलेली आहे. आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे सगळं लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला सपोर्ट म्हणून आपण आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक आपल्या सगळ्या मित्रांपर्यंत पाठवा. रांजणगावच्या घरांवरती जर आपण बारकाईने बघितलं तर तुम्हाला सगळीकडे लोकच लोक त्या ठिकाणी पाहायला मिळतील. यापूर्वी या रांजणगावमध्ये बहुधा असं स्वागत कोणाचंही झालं नसेल, असं स्वागत मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचं भव्य स्वागत या रांजणगाव नगरीमध्ये या ठिकाणी होत आहे आणि त्याचे लाईव्ह दृश्य आपण Dnyandev Kashid Official YouTube चॅनलच्या माध्यमातून बघतो आहोत. जरांगे पाटलांच्या रॅलीमध्ये समोर त्या ठिकाणी आपल्याला अँब्युलन्स दिसत आहेत आणि काही क्षणातच जरांगे पण होईल.
या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं अतिशय जल्लोषात स्वागत होत आहे. शिवबाची तलवार या गाण्यावर उपस्थित असलेले सगळे लोक या ठिकाणी भगवा झेंडा नाचवत नृत्य करतायत आणि Mumbai च्या दिशेने मराठ्यांचा आगेमोहळ आपल्याला दिसत आहे. या अतिशय आक्रोश घेऊन निघालेल्या मराठा बांधवांची वेदना आपल्या समाज बांधवापर्यंत पोहोचविण्यासाठी आपण या व्हिडिओची लिंक कॉपी करून जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मनात कॉमेंट्स देखील या ठिकाणी. किशोर जगताप म्हणतायत आमचं येणं होऊ शकत नाही, खूप मनात इच्छा होती. एक जण म्हणतात लोकेशन कुठे, तर हे लोकेशन रांजणगाव, जिल्हा Pune, पुण्यापासून जवळ असणाऱ्या शिक्रापूर जवळच्या रांजणगावचं हे दृश्य आहे. जरांगे पाटील यांचं अतिशय भव्य स्वागत या पदयात्रेच्या निमित्ताने होत आहे. आता जी गाडी आपल्याला या क्रेन जवळ जी गाडी आपल्याला आलेली दिसते ती मीडियाचे बंधू त्या ठिकाणी आहेत, मीडियाचे कॅमेरे आहेत, हे सगळं कव्हर करण्यासाठी ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि त्याच्या पाठीमागे माननीय मनोज जरांगे पाटील येताना आपल्याला दिसत आहेत. जरांगे पाटलांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. काही क्षणातच जरांगे पाटील उभा राहून हात उंचावून तिथल्या उपस्थित जनसमुदायाला अभिवादन करतील. अगदी काही क्षणात ते या ठिकाणी अभिवादन करतील आणि सर्व लोक हात उंचावून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतील, असा एकंदरीत हा सगळा प्रसंग आहे. आपण बघतो आहोत माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत असलेला हा लाखोंचा जनसमुदाय जरांगे पाटलांच्या पाठीमागं त्यांच्या वाहनांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात स्वयंसेवक या ठिकाणी आहेत, ते लोकांना सरकवत आहेत आणि जरांगे पाटील पुढे घेऊन येत आहेत. जरांगे पाटील या ठिकाणी हात उंचावून या बिल्डिंगवरच्या लोकांना त्या ठिकाणी हात उंचावून अभिवादन करतायत.
सगळ्या बिल्डिंगकडे जिकडे तिकडे जरांगे पाटील हात उंचावून सगळ्यांना या ठिकाणी अभिवादन करतायत. आणि आता पाटलांचं त्या ठिकाणी क्रेनच्या माध्यमातून स्वागत होणार आहे. हा नयन दृश्य. जरांगे पाटलांचं आगमन झालेलं आहे. जरांगे पाटील हात उंचावून सगळ्या लोकांचा या ठिकाणी स्वागताचा स्वीकार करताना आपल्याला दिसत आहेत. जरांगे पाटील आता त्या ट्रॅक्टरवरून दादा थोडस आपण आता बघणार आहोत जल्लोष जल्लोष होणार आहे या ठिकाणी. अरे दादा, लाखो लोक या ठिकाणी हा क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करताना आपल्याला दिसत आहेत आणि टाळ्यांच्या गजरात जरांगे पाटलांचं स्वागत देखील या ठिकाणी करतायत.
प्रचंड गर्दी आहे. स्वतः मनोज जरांगे पाटील हात जोडून लोकांना विनंती करतायत, पुढे जाण्यासाठी रस्ता द्या, Mumbai जवळ करायची आहे. आणि लाखोंचा जनसमुदाय मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या रांजणगावच्या चौकामध्ये आपल्याला दिसतोय. रांजणगाव मध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रचंड विराट अशी गर्दी आहे. आपल्याला कल्पना असेल उद्या पुण्यामध्ये किती विराट गर्दी असेल आणि जेव्हा पुण्यातून हे वादळ Mumbai च्या दिशेने घोंगावेल तेव्हा काय परिस्थिती असेल, किती लोक असतील याचा अंदाज कुणाला येऊ शकत नाही. लोकांचं अभिवादन स्वीकारून स्वतः जरांगे पाटील हे आता ट्रॅक्टरमधून उतरलेले आहेत आणि ते लोकांमधून आता पुढे चालण्यासाठी पायी निघालेले आहेत. या पदयात्रेत जरांगे पाटील हे स्वतः पायी चालतायत, सगळ्यांचे सत्कार ते स्वीकारत आहेत.